नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आपण वावरात आलो आहे. तर वावरात आपण आलो होतो घास कापण्यासाठी. तर घासाची आपली कापणी उरकलेली आहे. पहिली कापणी संपली आपली घासाची. ऊन बघा किती पडलेलं आहे, एकदम कडक ऊन आहे. एवढी संध्याकाळ होत आली तरीसुद्धा. आता इकडं म्हटलं चला आपला परिसर दाखवा तुम्हाला बाजूचा. इकडं कांदे आपले, मका आहे, घास आहे, गहू आहे आणि आपला परिसर एकदम हिरवागार आहे. परंतु काय आहे, आता हे कांद्याची आताच खुरपणी झाली आणि कांदे पण आता सध्या तर दिसत आहे तुम्हाला चांगले. परंतु कसं शेतकऱ्याचं जीवन लय अवघड आहे, खूप कष्ट करायला लागतं तेव्हा असा नजारा आपल्याला बघायला भेटतो. शेवटी काय रक्ताचं पाणी केल्याशिवाय शेतकऱ्याला काय असं सोनं पिकवता येत नाही शेतामध्ये. बघा आता एवढं झालं, ऊन वारा पाऊस नाही आला म्हणजे झालं पिकं निघेपर्यंत. नाही तर काय घास तोंडात यायची वेळ आणि पावसाची वेळ सारखीच होते. शेतकऱ्याचं याच्यामुळं तर जीवन खूप अवघड आहे. आता हा घास कापून झाला, याचे वजे बिजे बांधून आता आम्ही घरी घेऊन जाणार. लहान पोरं बघा कसे सारखे मागं असतात आणि ते नसले की करमत पण नाही. बघा काहीतरी बोलतोय, मी बोलते म्हणून तो पण बोलतोय. आता जावळाची पहिलीच कापणी होती ती आपली संपली आणि आता कापणी झाल्याबरोबरीने लगेच पाणी पण सोडले वावरामध्ये, कारण की नाही सोडलं तर लगेच जळून जाईल, ऊनच तेवढं आहे. आणि हो, तुम्हाला आमचे हे असे गावाकडचे व्हिडिओ आवडतात का बघायला, कमेंटमध्ये सांगत जा. बघा आता आपल्याला घरी निघायचं आहे, वजे बांधून घेतो आणि घरी जातो.